नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन जाहिरात. चंद्रपूर जिल्हा न्यायालय अंतर्गत सफाई कामगार पदाची नवीन भरती निघालेली आहे. तर सफाई कामगार पदाच्या विविध जाहिराती आपल्या चॅनलवरती, त्याचप्रमाणे जिल्हा न्यायालयाच्या मुंबई न्यायालय असेल, नागपूर असेल, त्याचप्रमाणे चंद्रपूर न्यायालयासंदर्भामधली ही जाहिरात आपण आपल्या पहिल्या व्हिडिओजमध्ये पण आपण अपडेट केलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण चंद्रपूर जिल्हा न्यायालय अंतर्गत सफाई कामगार पदाची पूर्ण डिटेल माहिती पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर या पदाला अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही दहा जून दोन हजार पंचवीस आहे. वेळ अतिशय कमी आहे. आपण उद्याच या पदाला किंवा आजच या पदाला अप्लाय करू शकता. तर एकूण पाच जागा आहेत सफाई कामगार पदासाठीच्या आणि त्यातली एक जागा जी आहे ती एक जागा रिझर्व्ह ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये सफाई कामगार याच्याकरता शैक्षणिक पात्रता जी आहे ते सातवी, दहावी किंवा बारावी जर आपण झालेला असाल तर आपल्याला सफाई कामगार या पदाला आपण अप्लाय करू शकता. त्यासाठी वेतन श्रेणी जी आहे ती पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सातशे ही वेतन श्रेणी आहे आणि ही वेतन श्रेणी अतिशय चांगली असल्यामुळं या पदाकरता सातवी, दहावी, बारावी शिवाय यापेक्षा वरचे विद्यार्थी, यापेक्षा जास्त क्वालिफिकेशनचे उमेदवार सुद्धा अप्लाय करत असतात. त्यामुळे इथं कॉम्पिटिशन सुद्धा जास्त आहे. तुम्ही पदाच्या नावाकडे जाऊ नका, वेतन श्रेणी जी आहे या वेतन श्रेणीकडे पाहून अनेक उमेदवार या पदाला अप्लाय करू शकतात. त्याच्यामध्ये अर्ज फी जी आहे ती अर्ज फी आपल्याला डी डी काढावा लागणार आहे. तीनशे रुपये आपल्याला या पदाकरता अर्ज फी आहे. तर याच्यासाठी अर्ज फी जो डी डी काढायचा आहे ते डिस्ट्रिक्ट जज वन अँड ॲडिशनल सेशनल जज चंद्रपूरच्या नावाने आपल्याला डी डी काढायचा आहे. जे अधिकृत जे नाव आहे, थोडीशी स्पेलिंग मिस्टेक आहे पीपीटी मध्ये, आपल्याला जी मूळ जाहिरात आहे ती मूळ जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेला आहे, तिथून ते व्यवस्थित आपण लिहायचं आहे. त्याच्यामध्ये जो अनुभव आहे तो उमेदवारास शौचालय व स्नानगृह स्वच्छतेचा झाडू कामाचा तसेच शासकीय कार्यालय अथवा न्यायालयात पूर्वी काम केल्याचा अनुभव असल्यास त्या उमेदवारास प्राधान्य दिले जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. यामध्ये जी वयोमर्यादा आहे ती वयोमर्यादा किमान अठरा वर्ष ते कमाल त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा असावी असं त्या जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. आणि नोकरीचं ठिकाण जे आहे ते चंद्रपूर जिल्हा न्यायालय चंद्रपूर इथं असेल. या संदर्भामध्ये अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही दहा जून दोन हजार पंचवीस आहे आणि अर्ज दाखल करण्याचा पत्ता जो आहे तो प्रबंधक जिल्हा व सत्र न्यायालय न्याय मंदिर बस स्टँड समोर चंद्रपूर. फक्त हे जे अर्ज आहेत ते स्पीड पोस्टाने पाठवायचे आहेत, बाय हँड किंवा जनरल पोस्टने हे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत असंही त्यांनी सांगितलेलं आहे.
निवड प्रक्रिया जी होणार आहे ती तुमची स्वच्छता त्याचप्रमाणे वैयक्तिक मुलाखतीद्वारे होईल. आणि ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याचे ऑफिशियल संकेतस्थळ W W W dot Chandrapur dot D court dot G O V dot in याच्यावरून प्रसिद्ध झालेला आहे आणि अधिकृत जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे. धन्यवाद.